तुम्ही ग्रामीण भागात ग्रामपंचायत क्षेत्रात राहत आहात का? तुम्ही निवासी म्हणजेच घरात राहत आहात आणि तुम्हाला घरपट्टी लागू आहे, पाणीपट्टी लागू आहे, वीज कर लागू आहे, तर तुमच्यासाठी आनंदाची खुशखबर आहे. पहा, तुमच्या घराची थकबाकी, घरपट्टी थकबाकी, पाणीपट्टी थकबाकी, वीज कर थकबाकी असेल तर तुम्हाला 50% सवलत देण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला आहे, पण खरोखरच 50% सवलत मिळेल का हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. जर आपल्याला 50% सवलत हवी असेल तर कशा प्रकारे मिळू शकते हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पहा, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही ग्रामपंचायत क्षेत्रातील नागरिक पाहत असाल तर सर्वांचीच ग्रामपंचायत क्षेत्रात निवासी मालमत्ता म्हणजे राहतं घर असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल, ग्रामपंचायत संदर्भातील आणखीन महत्त्वाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच चॅनलला फॉलो करून ठेवा. चला तर अधिक न वेळ लावता आजचा व्हिडिओ सुरू करूया. स्क्रीनवरती पाहू शकता 13 नोव्हेंबर 2025 चा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये नमूद केलेला आहे. पहा, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीत सवलत देण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. सर्वच नागरिक हे निवासी मालमत्ता म्हणजे गावात राहतात किंवा शहरात राहतात, जिथं ग्रामपंचायत आहे तिथं निवासी म्हणजे जिथं राहता, त्याचबरोबर अन्य जे कर आहेत उदाहरणार्थ पाणी कर, वीज कर यासाठी सवलत आता किती टक्के असणार आहे ते पहा. इथे पाहू शकता, ग्रामपंचायतीचे आर्थिक स्वावलंबन हे समृद्ध गावाच्या निर्मितीसाठी अत्यावश्यक असल्याने तसेच शासनाच्या सर्व विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी यासाठी शासनाने संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. आता पहा, सदर अभियान राबवित असताना अनेक ग्रामपंचायतीकडे कराची वसुली प्रलंबित असल्याचे आणि ग्रामपंचायतीकडून अनेक कराबाबत संदर्भातील 2 व 3 पत्रान्वये नमूद नियमास अनुसरून 100% कर वसुली होत नसल्याची बाब निदर्शनास येत आहे. पहा, 100% कर वसुली होत नसल्याची बाब निदर्शनास येत आहे. यामुळे ग्रामपंचायतींना नागरिकांना आवश्यक सुविधा पुरविण्यात आणि नवीन विकास कामे हाती घेण्यात मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. पहा, या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीच्या थकीत कर वसुलीला गती देण्यासाठी थकबाकीच्या एक रकमी वसुलीकरिता आणि थकबाकीची वसूल केलेली रक्कम विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य करांच्या थकबाकी वसुलीत सवलत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता हे शासनाच्या विचाराधीन होती आणि शासन निर्णय सुद्धा काढलेला आहे. पहा, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 आणि त्याखालील नियम या अन्वये प्राप्त अधिकारा शासनाने पुढील प्रमाणे निर्णय घेतला आहे. एक कोणता निर्णय घेतलेला आहे पहा, राज्यातील सर्व ग्रामपंचायत मधील ज्या निवासी मालमत्ता धारकांनी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या 25-26 या चालू वर्षाच्या पूर्ण रकमेसह दिनांक 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या एकूण थकबाकीच्या 50% रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंमलबजावणीच्या कालावधीत एक रकमी ग्रामपंचायतीकडे जमा केल्यास एकूण मूळ थकबाकीच्या रकमेस 50% सवलत राहील. समजून घ्या, मी सांगतो समजावून. म्हणजे सन 25-26च्या पूर्ण कराची रक्कम, म्हणजे हे साल कोणतं चालू आहे 25-26, 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत पूर्ण कराची रक्कम प्लस 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या कराची एकूण थकबाकी, म्हणजे 1 एप्रिल 2025 पूर्वी जेवढी काही थकबाकी असेल, जेवढी काही थकबाकी कर असेल, थकबाकी मिळून येणाऱ्या रकमेच्या 50%, म्हणजे चालू वर्ष थकबाकी आणि चालू धरून जी काही रक्कम येईल त्या येणाऱ्या रकमेच्या 50% रक्कम. आता रक्कम पुढे पाहूया. सदर सवलत म्हणजे समजलं की येणाऱ्या रकमेच्या 50% रक्कम आपल्याला भरावी लागणार आहे. समजून घ्या, थकबाकीत असाल तर व्हिडिओ पहाच. पहा, सदर सवलत केवळ निवासी मालमत्ता धारकांसाठी, म्हणजे जे राहतं घर आहे, रेसिडेंटल प्रॉपर्टी होल्डर आहेत त्यांना असणार आहे. औद्योगिक आणि वाणिज्यिक व इतर मालमत्तासाठी नाही, फक्त निवासी घरांसाठी आहे. सदर सवलत उक्त नमूद अभियान कालावधीत लागू राहील. आता ह्यो कालावधी असेल त्या कालावधीमध्ये म्हणजेच जे काही आपल्याला माहितीच आहे की कोणता कालावधी, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या कालावधी अभियानापर्यंतच सदर सवलत उक्त नमूद अभियाना कालावधीपर्यंत असणार आहे. ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील निवासी मालमत्ता धारकांना निवासी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या थकबाकी वरील प्रमाणे सवलत देण्याचा निर्णय घेण्याची बाब संबंधित ग्रामपंचायतींना ऐच्छिक राहील. समजून घ्या, जरी शासनाने निर्णय घेतला असेल तरी हा निर्णय ग्रामपंचायत घेणार आहे की सूट द्यायची की नाही. प्रत्येक ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील थकबाकीचे प्रमाण आणि संबंधित ग्रामपंचायतीची आर्थिक गरज लक्षात घेऊन निवासी मालमत्ता धारकांना 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या एकूण निवासी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या थकबाकीमध्ये 50% सवलत द्यायची किंवा नाही याचा निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार त्या ग्रामपंचायतींना असेल. काय? ग्रामपंचायतींना अधिकार असणार आहे. यासाठी ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा बोलावून त्यात बहुमताने ठराव मंजूर करणे अनिवार्य आहे. म्हणजे जरी 50% सवलत द्यायची असेल तर ग्रामसभा बोलावावी लागेल किंवा 50% सूट द्यायची नसेल तरी सुद्धा ग्रामसभा बोलावून ठराव घ्यावा लागेल. बहुमताने जर मंजूर होत असेल तर सवलत मिळणार आहे आणि हे संपूर्ण त्या ग्रामपंचायतीवरती आहे. ग्रामपंचायत ऐच्छिक असेल तरच तुम्हाला 50% सवलत देऊ शकतात. पहा, सदर सवलतीच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात झालेल्या कोणत्याही घटीची शासनाकडून भरपाई करण्यात येणार नाही. म्हणजेच काय, शासन तुमची घरपट्टी भरणार नाही. 50% सूट देऊन तुम्हाला शासन ग्रामपंचायतीचा भरणार नाही करणार, तर त्या ग्रामपंचायतीची स्वतःची जबाबदारी असणार आहे की तुम्हाला सूट द्यायची असेल तर सूट द्या. पहा, सदर शासन निर्णय तात्काळ प्रभावाने अंमलात येईल. तसेच या शासन निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी होत असल्याची खात्री व आढावा संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी सर्व साप्ताहिक आणि मासिक बैठकात घ्यावा. तर हा व्हिडिओ तुम्हाला परिपूर्ण मी GR वाचून दाखवलेला आहे की तुमची 25-26 सालातील येणारी रक्कम, त्याचबरोबर मागील जी काही थकबाकी रक्कम आहे त्याच्या 50% रक्कम आपल्याला भरायची आहे जर ग्रामपंचायत तयार असेल तर. पहा, मला वाटत नाही की कोणती ग्रामपंचायत तयार होईल की एवढी 50% सूट तुम्हाला देऊ शकते, 50% सवलत तुम्हाला देऊ शकते. पहा, इथे सवलत आहे 50%, समजलं का? म्हणजेच हा शासन निर्णय जरी शासनाने काढला तरी तुमची 50% सूट ग्रामपंचायत करणार आहे. जर शासन 50% रक्कम ग्रामपंचायतला देत असेल तर ग्रामपंचायत नक्कीच तुमची 50% सूट देऊ शकते. पण मला वाटत नाही की कोणती ग्रामपंचायत 50% सूट देईल, कारण का की त्यांची पाणी पुरवठा योजना असते, तिथे वीज बिल इतके भयानक येते की त्यांची पाणी पुरवठा म्हणजे पाणी पट्टी घेऊन सुद्धा त्यांचं वीज बिल भरणा होत नाही. अशा प्रकारच्या अनेक अडचणी ग्रामपंचायतीच्या असू शकतात किंवा नागरिकांच्या सुद्धा अनेक अडचणी आहेत ग्रामपंचायत संबंधित. तर ग्रामपंचायतीकडे येणारा निधीवरतीच विकास कामे होत असतात. तर तुम्हाला ग्रामपंचायत संदर्भातील आणखीन काही महत्त्वाच्या बाबी नवीन व्हिडिओमध्ये हव्या असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे 1 ते 33 नमुने दप्तर याबद्दलची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही त्याबद्दलची सुद्धा माहिती घेऊ शकता. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.